जरा जरा बहकता है, महकता है आज तो मेरा तन बदन. नमस्कार, T V Maharashtra news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी डॉक्टर सुप्रिया चंद्रकांत जाधव, स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्रतज्ज्ञ. मी संजीवनी नर्सिंग होम, जुना पुणे नाका येथे डायरेक्टर आहे. माझे बालपण आणि शिक्षण बार्शी येथून झाले. नवीन मराठी शाळा शाळा आणि सुलाखे हायस्कूल येथे माझे दहावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाले आणि शिवाजी कॉलेज बार्शी येथून माझे दहावी आणि अकरावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाले. लातूर येथील M I M S R medical college येथून मी माझी एम बी बी एसची डिग्री पूर्ण केली आणि त्यानंतर कॉलेज ऑफ फिजिशियन आणि सर्जन मुंबई येथून मी माझी स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र तज्ज्ञमधली डिग्री मिळवली. माझे वडील डॉक्टर हनुमंत दत्तात्रय काळे, ते एम डी मेडिसिन आहेत आणि बार्शी येथेच प्रॅक्टिस करतात. माझी आई सौ रत्नमाला काळे, ती होममेकर आहे. माझे वडील जरी डॉक्टर असले तरी आम्हा तिन्ही भावंडांना त्यांनी नेहमीच कष्ट करण्याची, शिस्तबद्ध राहण्याची शिकवण दिली. आम माझी बहीण डॉ डॉक्टर वैष्णवी काळे, ती सध्या एम एस ऑप्थॅमॉलॉजी पुणे येथे करत आहे आणि माझा भाऊ एम बी बी एसचे तिसऱ्या वर्षात शिकत आहे, डॉक्टर सुयश काळे. आमच्या तिघा भावंडांच्या ह्या उच्च शिक्षणामध्ये आणि यशामध्ये आमच्या आईचा खूप मोलाचा वाटा आहे. माझ्या वडिलांनी खूप गरिबीमधून त्यांचं शिक्षण पूर्ण केलं आणि ते एम डी मेडिसिन या पदापर्यंत पोहोचू शकले. त्याच्यामुळं त्यांना नेहमीच परिस्थितीची जाणीव होती. त्याच्यामुळं जरी त्यांची शिकवण अशीच राहिली की तुम्ही आयुष्यात कितीही मोठे झाला तरी तुमचे पाय नेहमी जमिनीवर राहिले पाहिजे आणि तुम्हाला प्रत्येक वेळी तुमच्या तुम्ही कोणत्या परिस्थितीतून आला आहात याची जाणीव राहिली पाहिजे. त्याच्यामुळं आत्ता आम्ही हे जे यश मिळवलं आहे ते फक्त त्यांच्या ह्या शिकणू शिकवणुकीमुळं आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळेच मिळालेलं आहे. एम बी बी एस झाल्यानंतर मी पी जीचं शिक्षण घेत असतानाच माझं लग्न झालं. माझे मिस्टर डॉक्टर चंद्रकांत अभिमन्यू जाधव, ते सुद्धा गायनॅकॉलॉजिस्ट आहेत. ते एक उत्तम लॅप्रोस्कोपिक सर्जन आणि फर्टिलिटी स्पेशालिस्ट आहेत. चंद्रकांत जाधव हे ॲक्च्युली अगदी साध्या, प्रेमळ, मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेले आहेत. ॲक्च्युली आमचा लग्नानंतरचा प्रवास बार्शी येथून सुरू झाला. बार्शीमध्ये जगदाळे मामा हॉस्पिटल येथे आम्ही दोघंही कार्यरत होतो. त्यावेळेला बार्शीत असताना बार्शी तसेच आजूबाजूचे कुर्डवाडी, माढा यासारख्या ग्रामीण ठिकाणीसुद्धा वैद्यकीय सेवा देण्याचा अनुभव आला. पण दोन हजार दहामध्ये माझ्या मिस्टरांना doctor V M medical college Solapur येथे असिस्टंट प्रोफेसरची पदाच्या नोकरीची संधी चालून आली. त्याच्यामुळे दोन हजार दहामध्ये आम्ही सोलापूर येथे शिफ्ट झालो.
तसं सोलापूरचं आमचं खूप जुनं नातं, म्हणजे सोलापूर माझं आणि माझ्या मिस्टरांचं दोघांचंही आजोळ, त्याच्यामुळं लहानपणापासूनच सोलापूरबद्दल एक आत्मीयता आणि प्रेम वाटायचं. खरा प्रवास हा सोलापूरला आल्यानंतर चालू झाला. ते सोलापुरात आलो तेव्हा राहण्याच्या घरापासूनची स्ट्रगल होता. सुरुवातीला मी बोरामणी येथील प्राथमिक वैद्यकीय केंद्रामध्ये वैद्यकीय अधिकारी म्हणून रुजू झाले. तेव्हा ग्रामीण भागातील वैद्यकीय सेवा देण्यामध्ये ज्या काही अडचणी येतात त्याचा अनुभव आला. जे बोरामणीला जाण्यासाठी म्हणजे सिटी बस, रिक्षा, टमटम, जीप इथूनसुद्धा प्रवास करावा लागला. त्याच्यानंतर मी व्ही एम मेडिकल कॉलेज येथे सिनियर रेसिडंट म्हणून मला पोस्ट मिळाली. तेव्हा माझ्या वैद्यकीय कौशल्यामध्ये आणि अनुभवामध्ये खूप मोलाची भर मिळा पडली. याच दरम्यान मी बोरामणी येथे कार्यरत असताना मी प्रेग्नन्सीमुळं काही कार आणि घरगुती काही कारणांमुळं मला त्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. आणि तसेच माझी गायनॅकची जी पी जीची एक्झाम होती ती सुद्धा देण्यासाठी मी पाच महिन्याची प्रेग्नंट होते तेव्हा मला मुंबईला जावं लागलं. त्यानंतर सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिनियर रेसिडेंटची पोस्ट करत असताना माझ्या एक सहा महिन्याच्या मुलीला मला सोडून ड्युटीला जावं लागायचं. तेव्हा माझे सासू सासरे, माझे मिस्टर, तसेच माझा आजोळ इथं असल्यामुळं माझी मावशी आणि माझ्या आजीनीसुद्धा माझ्या मुलीच्या संगोपनात खूप मोठी मदत केली. सामाजिक बांधिलकी म्हणून समाज स्वास्थ्य केंद्र हे एक एन जी ओ आहे, तिथंसुद्धा मी काही वर्ष वैद्यकीय अधिकारी म्हणून पोस्ट केली. आणि दोन हजार चौदामध्ये शिंदे चौक येथील छोट्याशा जागेमध्ये, भाड्याच्या जागेमध्ये आम्ही स्वतःचे प्रायव्हेट प्रॅक्टिस चालू केली. प्रायव्हेट प्रॅक्टिस चालू केल्यानंतर जी भाड्याची जागा होती ती तिथं जागेचा अभाव आणि आजूबाजूच्या बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागलं. प्रायव्हेट प्रॅक्टिस चालू केल्यानंतर स्त्रियांना, आम्ही दोघंही गायनॅकॉलॉजिस्ट असल्यामुळं आमच्या रुग्णांना योग्य तो सल्ला आणि आवश्यक ती सेवा, माझा नेहमीच माझ्या सर्व रुग्णांना योग्य तो वैद्यकीयदृष्ट्या योग्य तो सल्ला आणि उपचार देण्यासाठी नेहमीच प्रयत्न राहतो. आणि हे करत असताना रुग्णांच्या सर्वसामान्य तसेच मध्यमवर्गीय कुटुंबांना, गरीब कुटुंबाला परवडेल आणि त्यां ते अफोर्ड करू शकतील अशा पद्धतीची सेवा देण्याचा नेहमीच आम्ही प्रयत्न केला आहे. सामाजिकदृष्ट्या सुद्धा मुल लहान वयात येणाऱ्या मुलींच्या तसेच गरोदर महिलांसाठी जे शाळा कॉलेजेसमार्फत जे काही प्रोग्राम अरेंज केले जातात या प्रोग्राममधून, तसंच रेडिओवरतीसुद्धा मी याबद्दल माहिती वेळोवेळी माहिती आणि मार्गदर्शन केलेले आहे.
या क्षेत्रात आले नसते तर काय केलं असतं? तर ॲक्च्युली हा कधी विचार केलाच नाही. वडील डॉक्टर असल्यामुळं लहानपणापासून हीच इच्छा होती की कायम वडिलांकडं बघून डॉक्टरच व्हावं हीच इच्छा होती. त्याच्यामुळं दुसऱ्या व्यवसायाचा कधी विचार केला नाही. सा एकत्र कुटुंब पद्धती म्हणजे माझ्या सासरकडे माझे मिस्टर सर्वात मोठे, त्यांना दोन लहान भाऊ आहेत आणि सर्वजण एकमेकांशी प्रेमाने आपुलकीने वागतात. माझे दोन्ही दीर, दोन्ही जावा दोघंही एकमेकांना समजून घेणारे, एकमेकांशी प्रेमानं वागणारे आहेत सर्वजण. माझे लहान दीर आणि जाऊ ते भूलतज्ज्ञ आहेत आणि ते सोलापूर येथेच प्रॅक्टिस करतात. उच्च सन्मान म्हणजे वैद्यकीय शिक्षण पूर्ण केल्यानंतर आईवडिलांनी जी शाबासकीची थाट थाप मारली ती जगातील कोणत्याही मोठ्या पुरस्कारापेक्षा खूप मोठी होती. आवडतं नातं हे हजबंड वाईफ, माझं आणि माझ्या मिस्टरांचं. कारण मिस्टर नवरा यापेक्षा ते माझा मित्र म्हणून चांगले आहेत. म्हणजे मला समजून घेणारे, माझ्या प्रत्येक मनातली भावना मी न सांगता समजणारे ते माझा एक चांगला मित्र आहेत. त्याच्यामुळं माझं आवडतं नातं हे माझ्या नवऱ्यासोबत आहे. आवडता पदार्थ, मी थोडंसं फूड लवर आहे, त्याच्यामुळं बरेच पदार्थ आहेत, जसं की पावभाजी, पाणीपुरी, बिर्याणी, बरेच पदार्थ आवडतात. आवडता नेता आहे माननीय नरेंद्र मोदीजी. आणि आवडतं गाणं आहे जरा जरा बहकता है महकता है आज तो मेरा तन बदन, जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा. तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में मर जाए हम. आवडता ऋतू आहे हिवाळा. आवडतं पर्यटन स्थळ जिथे समुद्रकिनारा आहे ते सर्व पर्यटन स्थळ, जे स्पेशली कोकण, गोवा हे आवडती पर्यटन स्थळ आहेत. आवडता पिक्चर आहे थ्री इडियट्स. आवडता अभिनेत्रा अभिनेता आहे ऋतिक रोशन. आवडती अभिनेत्री श्रीदेवी.
आवडते लेखक व पु काळे. आवडतं पुस्तक श्रीमान योगी, रणजित देसाई यांचं. आयुष्यातला वाईट प्रसंग, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही वाईट प्रसंग येतात. माझ्या आयुष्यातला वाईट प्रसंग म्हणजे माझे आजोबा जेव्हा देवाघरी गेले, तो मला माझ्यासाठी खूप दुःखद घटना होती आणि मी माझ्या आजोबांची खूप लाडकी. लहानपणापासूनच मी त्यांची खूपच लाडकी होते आणि ते बरेच वयस्कर झाले, वयस्कर झाल्यानंतर गेले ती गोष्ट वेगळी, पण त्यांच्या जाण्यानी खूप मोठी पोकळी निर्माण झाली. ती एक मला दुःखद घटना वाटते. माफी मागायची असेल तर मी माझ्या घरातील सर्वांनाच, म्हणजे माझे सासू सासरे, माझे आई वडील, माझे दीर जाऊ यांना सर्वांनाच मी माफी मागू इच्छिते. जर कळत नकळत मी जर त्यांच्या भावना दुखवल्या असतील किंवा जर त्यांना हर्ट केलं असेल तर मी त्यांची माफी मागते. तुम्ही जसं की विचारताय काय करायचं राहून गेलं, याच्यामध्ये मला ॲड करावंसं वाटतं की मला I V F किंवा टेस्ट ट्यूब बेबी हे जे नवीन सध्या जे टेक्निक आहे त्याच्यामध्ये मला पुढचं शिक्षण घ्यायची इच्छा आहे आणि माझ्या स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये लवकरच ती सुविधा आणण्याचा माझा मानस आहे. तुम्ही विचारताय यशस्वी होण्यासाठी स्वतःमध्ये काय बदल करायला आवडेल, तर मला असं वाटतं की यशस्वी होण्यासाठी तुम्ही स्वतःला काही चांगल्या सवयी लावून घेणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये मुख्य सवय म्हणजे सकाळी लवकर उठणे, स्वतःच्या शरीरासाठी, स्वतःच्या मनशांतीसाठी काही वेळ देणे, त्याच्यामध्ये थोडासा व्यायाम करणे, मेडिटेशन करणे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला तुमच्या भावनांवर, तुमच्या रागांवर कंट्रोल करता येणं हे खूप महत्त्वाचं आहे. मला दोन गोंडस मुलं आहेत. माझी मुलगी सानवी जाधव, ती आता सातवीमध्ये शिकत आहे. ती अतिशय स्वभावाने शांत आहे, अबोल आहे. आणि माझा मुलगा आहे शुभम जाधव, तो आता पहिलीला आहे आणि तो मुलीच्या एकदम अपोजिट आहे. म्हणजे तो अतिशय खोड्या करतो, अतिशय बडबड करतो आणि बहिणीला, त्याच्या दीदीला खूप जास्त त्रास देतो. बेस्ट फ्रेंड तशा म्हणलं तर माझ्या दोघी तिघी बेस्ट फ्रेंड होत्या एम बी बी एसला असताना आणि या क्षणी मी त्यांना सर्वात जास्त मिस करते, कारण एम बी बी एस झाल्यानंतर खूप वर्ष झाले आम्ही एकमेकींना भेटलो नाही, त्याच्यामुळं त्यांची खूप जास्त आठवण येते. तुम्ही म्हणल्याप्रमाणे शेवटचा संदेश काय द्याल, तर मला असं वाटतं की यशस्वी होण्यासाठी किंवा तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी हार्डवर्क, हार्डवर्क आणि हार्डवर्क आणि तुमच्या कामामध्ये सिन्सिअरिटी, कन्सिस्टन्सी असणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याहून महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःशी, तुमच्या प्रोफेशनशी आणि तुमचे जे काही प्रोफेशन आहे आणि त्याच्याशी संबंधित असणारे जे ग्राहक आहेत, कस्टमर आहेत किंवा आता मी डॉक्टर म्हणून माझे रुग्ण आहेत, तर त्यांच्याशी प्रामाणिक असणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. हे मला हा महत्त्वाचा संदेश द्यावा असं वाटतं.
T V Maharashtra news channel हे एकमेव सकारात्मक माहिती ने देणारं न्यूज चॅनल आहे आणि ते नेहमीच वेगवेगळ्या क्षेत्रातील महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून देतात. त्यांचे प्रतिनिधी श्री धनंजय शिंदे यांनी मला फोन केला माझी मुलाखत घेण्यासाठी. ते माझ्या हॉस्पिटलला त्यांनी भेट दिली आणि त्यांनी मुलाखत घेताना जे प्रश्न विचारले या दरम्यान मला खरंच माझ्या बालपणात परत गेल्यासारखा अनुभव आला. खूप छान वाटलं. धन्यवाद.